स्वस्ति स्तूया विनाशाख्या पुण्यकल्याण वृद्धिदा विनायक प्रियानि पदानि स्वस्तिं ब्रुवन्तु नः. यजमानं हरे तिलकं कुर्यात्. अथ गणपतेर्ध्यानम्. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजतो यस्सुरासुरैः सर्वविघ्नारस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. दुर्वाङ्कुरान् समर्पयामि, ध्यानयामि, दानं समर्पयामि. ऋतुकालोद्भव विष्णु
आनंदच झाला आहे. अहो, या गणपतीचं रोज दर्शन व्हायचं माझं, कारण आम्हाला इथनंच जावं लागायचं. शाळेलासुद्धा इकडनं जायचं असेल आम्ही. त्यावेळेला गल्ली होती नुसती आणि ही दुकानं वगैरे काही नव्हती. म्हणजे आता ओळखतासुद्धा येत नाही मला. जवळजवळ साठ एक वर्ष झाली आता त्या गोष्टीला, त्यामुळे आता ओळखणं शक्यच नाही आहे. म्हणजे मी इथे जर आलो तर चुकेल अशी भीती वाटते.
तेव्हा ज्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी कधीतरी येत असायचा किंवा या समोरून जात असायचा, त्याच गणपतीची आज आरती करायला मिळाली. इतक्या मोठ्या मंडळाकडूनच सत्कार करण्यात आलाय गुरुपौर्णिमेनिमित्त खास, कसं वाटतंय, काय भावना आहे?
मला फार आनंद झाला खरं सांगायचं म्हणजे. आज गुरुपौर्णिमा, काल गुरुपौर्णिमा झाली, तर त्या दृष्टिकोनातून जर असेल तर उत्तमच आहे, वादच नाही. म्हणजे अजूनही गुरु असलेल्या लोकांना लोक ओळखतात. ते अजूनही आपल्याकडे आहे का नाही आता मला कॉलेजेसमध्ये दिसलं नाही तसं. आता सॉरी, पूर्वी कॉलेजेसमध्ये होतं. पूर्वी नाना फटालेला नाना म्हणत असत, पण ते ओळखत होते की नाना हा सर आहे. त्यामुळे तसं फारसा ब फरक पडत नव्हता. माझ्या स्पोर्ट्सची जी मुलं होती ती तर मला नाना म्हणूनच हाक मारत.
येस. आणि मला ते आवडायचं खरं सांगायचं.
सर, तुम्ही अनेक विद्यार्थी तयार केले, हजारो विद्यार्थी तुमच्याकडून शिकून गेले.
हो,
आता सगळ्या या विद्यार्थ्यांचं यश बघताना कसं वाटतंय?
शिकून गेले. आत्ताचे विद्यार्थी खरं सांगायचं ना म्हणजे आता मी रिटायर होऊन ना एकोणीसशे प पंचवीस पंच्याण्णवमध्ये रिटायर झालो, त्यामुळे तसा कॉलेजशी संबंध राहिला नाही. पण असं आहे की अजूनही काही विद्यार्थी असे आहेत त्यावेळच्या, म्हणजे साठ वर्षापूर्वीचे, ते मला येऊन भेटतात, माझ्याशी बोलतात, सर कसे आहात वगैरे विचारतात. आजच अरुण दातारचा फोन आला होता, आजच आला होता. अरुण दातार हा माझा फार जुना विद्यार्थी, नाईन्टीन फिफ्टी नाईनचा विद्यार्थी, एम ई एस कॉलेजमधला. तर अजूनही मला तो विचारतो की सर तुम्ही कसे आहात. आजच सकाळी फोन झाला त्याच्याशी. तर असे माझे अजूनही काही विद्यार्थी आहेत की जे मला फोन करून बोलवतात, विचारतात कसे आहे तुम्ही, की मग सांगतो सांगावं लागतं त्यांना.
सर, आजकालची तरुणाई जी आहे ती कुठेतरी व्यसनांकडे जास्त प्रमाणात वळताना आपल्याला पाहायला मिळते.
हो,
एकूणच काय सांगाल त्यांना, काय आव्हान कराल?
नाही, त्यांनी व्यसन करू नये, व्यसन करू नये. मी या अगेन्स्ट आहे अगदी. मी तुम्हाला सांगतो, आत्तापर्यंत मी एकदाही काही घेतलेलं नाही आहे, काहीही नाही. ड्रिंक्स नाही, स्मोकिंग नाही, च्युईंग टोबॅको नाही, काही नाही.
अ, काय वाटतं सर, तरुणाईने कुठलं व्यसन करावं?
नाही नाही व्यसन बॉडी बिल्डिंग तर करायलाच हवं आहे त्यांनी.
बॉडी बिल्डिंग वगैरे?
बॉडी बिल्डिंग करणं हे चांगलं, तर ते शरीराला उपयोगी आहे. म्हणजे अगदी थोडं का प प्रमाणात होईना, पण त्यांनी ते करायला हवं आहे. थोडं का व्यायाम हा करायलाच हवा आहे. व्यायाम झाल्यानंतर तुमचं पचन चांगलं होतं, बाकीच्या गोष्टी चांगल्या होतात, तुमच्या अभ्यासाचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं तुमचं. मुख्य म्हणजे
अ, गणपतीला काय साकडं घातलंय आज?
गणपतीचा
गणपतीला साकडं काय घातलंय आज?
साखर सगळं गणपतीला काय घालणार मी साखर? गणपती बाप्पाचा म्हणजे गणपतीची मूर्ती पाहिल्यानंतरच मला असं वाटायला लागतं की हात जोडावेत गणपतीपुढे, बाकी काही नाही. येस.
सर, आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुमचा सत्कार करण्यात आला, मात्र तुम्ही गुरु म्हणून कोणाला बघितलं आयुष्यात?
माझे गुरु तसे माझे आजोबाच आणि माझे बंधू, मधले बंधू, अशा दोघांच्या ह्याच्यातनं मी वर आलो. खरं सांगायचं म्हणजे आजोबा माझे फार चांगले कुस्तीगीर होते आणि म्हणजे ते ऐकल्यानंतरच मला थोडंसं नवल वाटलं. त्यांनी मला सा मी त्यांना विचारलं की तुम्ही किती कुस्त्या केल्यात, तर आजोबा मला म्हटले की मी सत्तर एक कुस्त्या केल्या आणि मी त्या चितपट मारल्या.
ते म्हटले तू किती केलास? मला त्यांनी प्रतिप्रश्न केला. म्हटलं पंचवीस तीस झाल्या असतील. त्यांच्यासमोर काही कुस्त्या झाल्या होत्या, त्यांना माहिती होतं की मी डाव मारणार आहे. तर त्यांना तो आनंद वाटला. ते म्हटले की ठीक आहे, पंचवीस तीस काय होणार, पण झाल्या कुस्त्या तुझ्या. येस, त्यांनाही बरं वाटलं थोडंसं. पण आज सत्तर कुस्त्या करणारा माणूस मी पहिला पाहिला ते म्हणजे माझे आजोबा. आणि मी आजोबांना मी मानतो.